शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. त्यातले त्यात आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील जमा होणार आहेत. सर्व बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असतात. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट या चॅनलवरती रोजची रोज पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या सविस्तर ठळक बातम्या.
पहिलेच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, पासष्ट लाख खातेदारांच्या खात्यावर अर्थसहाय्य जमा, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन पिकाचे भाव घसरल्यामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांप्रमाणे अर्थसहाय्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. त्यानुसार आतापर्यंत पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा झाली आहे. त्याचबरोबर उर्वरित देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही अनुदानाची रक्कम जमा होत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी, पीक विम्यासाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. प्रलंबित नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारने एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता येणाऱ्या काही दिवसांमध्येच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार, फळपिकांच्या नुकसानीपोटी आठशे चौदा कोटी रुपये वाटपाचा सरकारचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर काही हजार कोटी रुपये खर्च होत असल्याने शेतकऱ्यांच्या विविध योजनांसह विकास प्रकल्पांना निधीची चणचण जाणवत आहे. पीक विमा योजनेचे पैसे मिळत नसल्याने जोरदार टीका होत असताना शेतकऱ्यांना आठशे चौदा कोटी रुपये तातडीने देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. नवीन मका येताच भाव दीड हजार रुपयांवर, दोन आठवड्यांपूर्वी होता अडीच हजार रुपये क्विंटल भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याच्या घरामध्ये मका नव्हता तोपर्यंत अडीच हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलचे दर मक्याला मिळत होते. परंतु खरीप हंगामातील शेतकऱ्याच्या मका, सोयाबीन व काढणीचा हंगाम सुरू होत नाही तोच भाव निम्म्यावर आल्याने शेतकरी हताश झालेला आहे. सध्या मक्याला एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटल भाव मिळत आहे. शेतकऱ्यांना रब्बीसाठी मोफत बियाणे देण्याची मागणी. आता जर पाहायला गेलं तर सततच्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे दरवर्षी नुकसान होत आहे. सततच्या नापिकीमुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना शासनाने सरसकट रब्बी हंगामातील गहू, ज्वारी, हरभरा पिकांसाठी मोफत आणि पेरणीपूर्वी वेळेमध्ये बियाणे उपलब्ध करून देण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मदत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. यावर्षीच्या जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने निधी मंजूर केला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आर्थिक मदत मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मान्सूनच्या हंगामामध्ये राज्यात सव्वीस टक्के अधिक पाऊस, हवामान विभागाची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यंदाच्या मान्सून हंगामामध्ये पाऊस दमदार बरसला, मात्र संपूर्ण हंगामामध्ये पावसाचे वितरण असमान होते. मान्सूनचे वेळी आधी आगमन झाल्यानंतर जून आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाने सरासरी गाठली, तर जुलै महिन्यामध्ये धुवांधार बरसल्यानंतर सप्टेंबर महिन्यातील अखेरच्या टप्प्यामध्ये दमदार पाऊस कोसळला. सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यामध्ये एक हजार दोनशे बावन्न मिलीमीटर म्हणजे सरासरीपेक्षा सव्वीस टक्के अधिक पाऊस पडल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे चोपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबरच पाहायला मिळत आहे. मागील महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिल्यानंतर लगेचच पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी दोन हजार दोनशे चोपन्न कोटी शहाण्णव लाख रुपयांच्या निधी वितरणास मान्यता दिली असून आता येत्या काही वेळामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा हजार शेतकरी राहणार वंचित. आता जर पाहायला गेलं तर काही वेळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठराव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. मात्र याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा हजार शेतकरी ई के वाय सी न केल्यामुळे या योजनेपासून आता वंचित राहणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तूर कापूस सोयाबीनसाठी पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर, सात लाख शेतकरी पात्र, तीनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता सात लाख शेतकऱ्यांसाठी तीनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता सात लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. कापूस सोयाबीन उत्पादकांना दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान वाटप, राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये वितरण. आता जर पाहायला गेलं तर गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे आतापर्यंत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
अटी शर्तीचा पार्क केवळ शेतकऱ्यांसाठीच लागू का? नुकसानीच्या तक्रारींसाठी बहात्तर तासांची अट, अधिकारी कर्मचारी फिरकेना, सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेती पिकांना संरक्षण देण्यासाठी विम्याचे कवच देण्यात येत आहेत. शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा म्हणून केवळ एक रुपयामध्ये पीक विम्याची सुविधा उपलब्ध केली आहे. मात्र लाभासाठी अटी व शर्ती लादल्याने शेतकरी लाभापासून वंचित राहत आहेत. नुकसानीच्या तक्रारीसाठी बहात्तर तासांची अट आहे. मात्र नुकसानीची तक्रार करूनही पंधरा दिवसांपर्यंत पाहणी करण्यासाठी कंपनीचे अधिकारी कर्मचारी फिरत नसल्याने अटी शर्ती केवळ शेतकऱ्यांनाच का, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहे. सोयाबीनला मिळणार उच्चांकी भाव, सोयाबीन उत्पादकांना येणार सुगीचे दिवस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा सोयाबीन पिकाला उच्चांकी असे बाजारभाव मिळण्याची शक्यता सोयाबीन पिकाच्या क्षेत्रातील जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमधील सोयाबीनच्या किमतीचा आढावा घेतल्यास किमतीमध्ये लक्षणीय फरक दिसून येत आहे. सर्वसाधारणपणे सोयाबीनचे दर प्रति क्विंटल तीन हजार सातशे रुपयांपासून ते चार हजार आठशे रुपयापर्यंत आहे. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर, एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रलंबित पीक विम्याची रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याच्यासाठी नाशिक, अहिल्यादेवी नगर, सोलापूर, सातारा, चंद्रपूर आणि जळगाव हे जिल्हे पात्र आहेत. व शेतकरी मित्रांनो, पुढील पात्र जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांद्याला मिळाला जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयांचा भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती कोल्हापूर येथे कांद्याची तीन हजार सहाशे अकरा क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दीड हजार रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपयांचा आणि सरासरी दर तीन हजार रुपयांचा मिळाला आहे. सोयाबीन कापूस अनुदानाच्या दहा हजार रुपयांसाठी ई के वाय सी बंधनकारक. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होत आहे. मात्र याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये वादळी पावसाचा इशारा, ऑक्टोबर हिटचा ताप कायम राहणार. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्याच्या कमाल तापमानामध्ये वाढ होत ऑक्टोबर हिटचा चटका वाढलेला आहे. तापमानाचा पारा छत्तीस अंशाच्याही पुढे गेला आहे. यातच दुपारनंतर वादळी वाऱ्यासह परतीचा पाऊस कोसळत आहे. आज तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.